नवीन शैक्षणिक वर्षाकरता गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात येणार असून याकरता मागणीपत्र सादर करण्याचं आवाहन सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं.
मागील अनेक वर्षापासून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनात मदत व्हावी म्हणून दरवर्षी लाखो वह्या सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनकडून वाटप करण्यात येत आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करता एक लाख वह्या वाटप करण्याचं उद्दिष्ट ठेवून उपक्रमास सुरुवात करण्यात येणार आहे. यासाठी आपल्या भागातील जिल्हा परिषद शाळा, शिक्षक, गरीब गरजू विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षात लागणाऱ्या वह्या यंदाही सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनच्या माध्यमातून पुरवण्यात येणार आहेत. या उपक्रमाचा विद्यार्थ्यांना मोठा लाभ होत आहे. दरम्यान या संदर्भात संबंधित जिल्हा परिषद शाळा, शिक्षक आणि पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांकरता लागणाऱ्या वह्यांची मागणी संबंधित शाळेच्या लेटरहेडवर करावी, तसंच संबंधित मागणीपत्र सागर सिमेंट कार्यालय सोलापूर इथं जमा करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान सोळा जूनपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. यासाठी बहुसंख्य गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना महागाईच्या काळात वह्या खरेदी करणं परवडत नाही, म्हणून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शाळा चालू होण्यापूर्वी म्हणजेच सोळा जूनपासून मोफत वह्या देण्यात येणार आहेत. याचा आपल्या भागातील गरीब गरजू होतकरू विद्यार्थी शाळांनी लाभ घ्यावा असं आवाहन सागर सिमेंट लिमिटेड महाराष्ट्र राज्य मुख्य व्यवस्थापक तथा संस्थापक अध्यक्ष एम के फाउंडेशन महादेव कोगनुरे यांनी केलं आहे.